ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर आता नागपूरमध्ये भाजपची तिरंगा रॅली निघणार आहे आणि नागपूरच्या इतवारी शहीद चौकातून रॅलीला सुरुवात झालेली आहे. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. हातात तिरंगा घेऊन ते इथे उभे आहेत, आपण बघतोय दृश्यांमध्ये. मुख्यमंत्री फडणवीस अगदी थोड्याच वेळात रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी मंगेश मोहिते आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. मंगेश, आता बावनकुळे सुद्धा आले, थोड्याच वेळात फडणवीस सुद्धा येतील, कसं स्वरूप असेल या तिरंगा रॅलीचं?
नक्कीच ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या समर्थनात नागपुरातून तिरंगा यात्रेला सुरुवात झाली आहे. ही यात्रा शहीद चौक इथून सुरुवात केली असून चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत या यात्रेला सुरुवात झाली आहे. मोठ्या संख्येने यामध्ये नागरिकांची गर्दी दिसत आहे. आपण पाहू शकतो हातात झेंडे घेऊन ही समोर निघाली आहे. ही यात्रा आता इथून बडकस चौक परिसरात जाणार आहे. त्या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात, आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे. मोठ्या संख्येने हातात तिरंगा घेऊन नागरिकांचा मोठा जोश दिसत आहे. देशभरात ही यात्रा काढण्यात येत आहे. सावनेरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनात यांच्या नेतृत्वात ही यात्रा थोड्या वेळात सावनेरमधून निघणार आहे. खापरखेडा इथून ही यात्रेला सुरुवात होईल. या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी शहीदांना अभिवादन करून ही यात्रेला सुरुवात केली आहे. आपण पाहू शकतो किती मोठ्या संख्येने लोकांची इथे गर्दी आहे.
जी जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता ही तिरंगा रॅली पुढे कसं स्वरूप घेते याचे तपशील तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.